Satpuda creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण माझी लाडकी बहीण या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे. आपण पाहिलेलंच आहे की दोन चार दिवसाच्या अगोदर किंवा लाडकी बहीणचे के वाय सी चालू होणार आहे, परंतु या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर अशा कोणत्याही प्रकारचा टॅब दिसत नाही आहे की जे के वाय सी चालू करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये मधामध्ये टॅब आलेलं होतं, परंतु ते सक्रिय झालं नव्हतं. तर आता व्हेरिफिकेशन चालू आहे. ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहिणीचे हप्ते मिळालेले नाही आहेत त्यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन चालू आहे शासकीय स्तरावरती आणि त्यांना त्यांच्याकडून डॉक्युमेंटची पूर्तता करण्याकरता डॉक्युमेंट मागवण्यात येत आहे आणि व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. तर ज्यावेळेस आपण फॉर्म भरत असतो त्यावेळेस आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागत होते, कोणी अर्धवट डॉक्युमेंट दिले तर कोणी पूर्ण डॉक्युमेंट दिले, त्यामुळे गडबड झालेली आहे. आणि त्यामुळे जे काही लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे या मंथचा हा काही महिलांना मिळाला तर काही महिलांना मिळालेला नाही. तर मग याच्यामध्ये अटी काय दिलेल्या होत्या त्या अटी पण पाहणे गरजेचे आहे. तर त्या अटी आपण पाहूयात आवश्यक कागदपत्रांमध्ये. त्यामध्ये आपल्याला आवश्यक कागदपत्रे मागवली होती. त्यामध्ये आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्ड प्रमाणे नाव नमूद करावे. नंतर अधिवास प्रमाणपत्र पण मागितलं होतं किंवा रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आता ज्या महिलांनी पूर्वी हे दिलेलं नसेल तर त्यांचं व्हेरिफिकेशन करा करायचं बाकी असेल तर त्यांनाही डॉक्युमेंट परत मागवण्यात येत आहेत किंवा ते अपडेटेड झालेले नसतील किंवा महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे किंवा ते जे मतदार किंवा जन्म प्रमाणपत्र आहे किंवा शाळा सोडल्याचा दाखला आहे तो पण मागा मागवण्यात आलेला होता. आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका, उत्पन्नाचे प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र प्रमाणपत्र शिधापत्रिका असल्यास, कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा प्रमाणपत्र आवश्यक मागितलेलं होतं. किंवा नवविवाहितेच्या बाबतीत जे काही रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डवरती नाव असले अत्यावश्यक होतं. बँक खात्याचा तपशील, लाभार्थी महिलेचे हमीपत्र व फोटो अशा प्रकारे डॉक्युमेंट मागितलेले होते. तर आता तुम्हाला माहीत आहे तर या योजनेमध्ये काय निकष लावण्यात आलेले आहेत की ज्यांना महिना आलेला नाही आहे, ज्या महिलांच्या नावावरती किंवा महिलांच्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. महिलांच्या घरातील कोणी नोकरीवर असेल त्यांना अशा महिलांना सुद्धा लाभ घेता येणार नाही. आणि ज्या महिल ज्या महिलांच्या घरामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित महिला आहे अशा दोन्ही महिलांना, विवाहित महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. आणि त्यांचं रेशन कार्ड हे जर एक असेल आणि चार पाच महिला एकाच रेशन कार्डमध्ये असेल तर त्या रेशन कार्डमधील एकाच महिलेला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. बट जर रेशन कार्ड वेगळे असतील आणि कुटुंब वेगळं असेल तर अशा महिलांना लाभ घेता येतो. तर अशा प्रकारे ज्या महिलांचं व्हेरिफिकेशन राहिलेलं असेल अशा महिलांना अद्यापपर्यंत पेमेंट आलेलं नाही आहे आणि हे व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर त्यांनासुद्धा पेमेंट मिळणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आपण दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.